आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज नीरा शिवतक्रार येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं विठ्ठल मंदिराच्या सभागृहात गाव चलो अभियानाची सुरुवात झाली आणि या कार्यक्रमाला बाबाराजे जाधवराव, सचिन लंबाते, राहुलदादा शेवाळे, नवनाथ पडळकर, संदीप कटके, संदीप हरपळे, नेहा जगताप, मंगलाताई पवार तसेच नीरा गावातील भाजपचे कार्यकर्ते बाळासाहेब भोसले, सुरेंद्र जेधे, उमेश चव्हाण, अण्णा माने, रोहन काळे, सोजवल शहा, मच्छिंद्र लकडे, बाळासोब संजय काका निगडे, वैजयंती शहा, राधाताई माने, कल्पनाताई पटेल, प्रवीण पटेल असे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम सुरू झाला. आणि ह्या अभियानाचा मुख्य उद्देश आहे की घरोघरी भाजपचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी त्यांचं हे अभियान सुरू झालेलं आहे. धन्यवाद.
नड्डा साहेब यांच्या संकल्पनेतून अवघ्या भारत देशामध्ये भारतीय जनता पार्टीने गाव चलो अभियान ही संकल्पना आपल्या सर्वांसाठी दिलेली आहे. राज्याचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे या साहेबांच्या आदेशानुसार जिल्ह्याचे कार्यक्षम अध्यक्ष आदरणीय वासुदेव काळे यांच्या सूचनेनुसार आणि भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे नेते, आमचे मार्गदर्शक, कार्यक्षम नेतृत्व, पुरंदर तालुका विधानसभा अध्यक्ष आदरणीय बाबासाहेब जाधवराव यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी नेरेमध्ये पुरंदर तालुक्यातला पहिला शुभारंभ या नेरेमध्ये होत आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आदरणीय बाबासाहेब जाधवराव, महाराष्ट्र राज्याचे चिटणीस नवनाथजी पडळकर साहेब, संयोजक बारामती लोकसभा मतदारसंघ, महाराष्ट्र राज्याचे ओबीसी सेलचे उपाध्यक्ष आमचे नेते सचिनजी लंबानी साहेब, तालुका संयोजक काकासाहेब निगडे, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक रणदिवे भाऊ, आमचं तालुक्याचं नेतृत्व आदरणीय तालुका अध्यक्ष निलेशभाऊ जगताप, संदीपजी हरपळे साहेब आणि पुढे बसलेले सर्वच मान्यवर, कंसे साहेब आहेत, पवार साहेब आहेत, कटके पिवरीचे सरपंच कटके आप्पा, तालुक्या सरचिटणीस संदीपजी कटके, सर्वच गणेश भोसले आहेत, आमचे PL दादा निगडे आहेत, सर्व मान्यवर वरकडे.
आदरणीय देवेंद्र भाऊ एका गावामध्ये थांबणार आहेत. प्रत्येक आमदार, प्रत्येक खासदार त्या त्या गावामध्ये जाऊन प्रचार आणि प्रसार, मोदी साहेबांनी 9 वर्षामध्ये केलेल्या कामांचं गुणगौरव आणि माहिती सर्वसामान्य मतदारांना देणार. मध्यंतरी 2 दिवसापूर्वी जिल्ह्याचा शुभारंभ झाला. आज पुरंदर आणि हवेली या विधानसभा मतदारसंघातला शुभारंभ आज आपण या निरे गावामध्ये घेतोय.
पक्षाने माझ्यावर या गावामध्ये राहण्याची जबाबदारी दिलेली आहे, त्यामुळे आत्तापासून सकाळपासून मी फिरतोय, जातोय. या कार्यक्रमाला आपल्या सर्वांचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय वासुदेव नाना काळे थोड्याच वेळात इथे येतील. बारामती लोकसभा मतदारसंघाचे प्रमुख आणि ज्यांच्यावर बावनकुळे साहेबांनी जबाबदारी दिली ते आदरणीय नवनाथजी पडळकर साहेब इथं आलेले आहेत. काही जणांना माहीत नसेल म्हणून ते मी स्वतः उभा राहिलो. OBC सेलचे राज्याचे उपाध्यक्ष व तालुक्याचे माजी अध्यक्ष सन्माननीय सचिनजी लंबाते साहेब इथं आहेत. कामाचा खूप मोठा अनुभव आहे, पहिल्यापासून पक्षामध्ये काम करतात, प्रत्येकाच्या गाठीभेटी, त्यांचा अनुभवाचा फायदा या तालुक्यातल्या लोकांच्या माध्यमातून पक्ष बांधीला होणार आहे. तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय निलेशजी जगताप साहेब इथं आहेत, तेही अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत. आमचे हवेलीचे तालुका अध्यक्ष सन्माननीय संदीप आप्पा हरपळे इथं आहेत, तेही चांगलं काम करतात. तालुक्याच्या महिला अध्यक्ष सौभाग्यकांक्षिणी मंगलाताई पवार इथं आलेले आहेत. जेजुरी शहराचे आमचे अध्यक्ष गणेशजी भोसले इथं आलेले आहेत. विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष आमचे दिलीपबाबा कटके इथं आलेले आहेत. जिल्ह्याचे उपाध्यक्ष विद्यार्थीचे आमचे अजिंक्य टेकवडे इथं आलेले आहेत. शेतकरी सेनेचे आमचे देवकर इथं आलेले आहेत. अनेक जणांची नावं इथं घेता येतील. आपलं असतील, उमेश चव्हाण असतील, आमचे पुण्य आलेले आहेत. अनेक जणांची नावं मी माझ्या भाषणामध्ये घेईन. आज सकाळपासून आमच्या जेजुरी शहरा पुरंदर तालुक्याच्या माजी या उपाध्यक्षा शहा मॅडम आहेत, त्यांच्याही घरी सकाळी मी होतो. त्यांच्याही घरी अनेक महिला तिथल्या 25-30 महिला आल्या होत्या, त्यांच्याशी आम्ही संवाद केला. मोदींचं 9 वर्षाचं कार्य, काम आणि संघटनेची माहिती मी तुम्हाला दिली. कोण म्हणतं सिक्वेन्स तोडून बोलताय, आपल्या पक्षात मोठं छोटं काही नसतं, कोणी कधी बोललं पाहिजे, कोणीतरी सुरुवात करण्याची गरज आहे. आणि अजूनही तुमचा प्रचार आणि प्रसार व्यवस्थित झालेला नाही, तो तुम्हाला सांगण्याकरता मी उभा आहे. कारण का नाना याला अजून 10-15 मिनिटं अवधी आहे, पण मी म्हटलं मी सुरुवात करतो. येणारी लोकसभा आपल्या दारापाशी येऊन थांबलेली आहे. पुढील 10 दिवसामध्ये ते 15 दिवसामध्ये देशामध्ये निवडणुकीची आचारसंहिता लागली, नाहीतर ते म्हणतील कसली आचारसंहिता, जी लोकसभेची निवडणूक आहे त्याची आचारसंहिता. आणि आपण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आहोत. जे मोदी साहेबांचं, अमित साहेबांचं, देवेंद्र भाऊंचं आणि बावनकुळे साहेबांचं स्वप्न आहे की ह्या मतदारसंघातला जो खासदार निवडून येईल तो मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता हात उचलेल, त्याला आपल्याला निवडून द्यायचं. आणि त्याच्याकरता प्रचार आणि प्रसार करण्याकरता गेल्या 9 वर्षामध्ये तुम्ही सर्वांनी झटलाय.
माझ्या माहितीप्रमाणे गिरीश आप्पा याचे जिल्ह्याचे संयोजक आहेत, बाळासाहेब गरुड याचे संयोजक आहेत. गिरीश आप्पांनी मुंबईला जाऊन त्याच्यावर त्या कार्यशाळेमध्ये भाग घेतला होता. त्याची माहिती गिरीश आप्पांनी तालुक्यातल्या प्रमुख लोकांना आम्हाला दिलेली आहे. आज ते येणार होते, पण त्यांची तब्येत बरोबर नसल्यामुळे काल त्यांना 102 ताप होता, त्यामुळे त्यांनी सांगितलं बाबा राजे आम्ही येऊ शकतो, सातशे करू, काही अडचण नाही, आणि आपण अयोध्येला जाऊ, त्या प्रभू रामचंद्राचं दर्शन करू. इथल्या सर्वसामान्य मतदारांना आपण प्रत्येक गावातले एक दोन दोन आले ना, त्यांना कळेल कशा पद्धतीने हे मंदिर उभं केलं आहे, याच्या मागं किती कष्ट आहेत, किती रक्ताचं पाणी झालेलं आहे, किती लोकांनी त्याग केलेला आहे, किती लोक हुतात्मे झालेले आहेत. काँग्रेसवाल्यांनी अनेक वर्ष आपल्यावर अन्याय अत्याचार केलेले आहेत, त्या माध्यमातून हे मंदिर उभं राहिलेलं आहे. हे आपल्याला पोस्ट करायचं आहे. आणि प्रत्येक काँग्रेसच्या घरामध्ये मित्र जाणारे, राष्ट्रवादीच्या नेत्यांकडे जाणारे, त्यांना कुंभारराजे आपल्याला विनंती करायची आहे की तुम्ही आमच्यामध्ये सामील व्हा, आमच्यामध्ये सहकार्य करा, पक्ष मोठा करा, देशाच्या हिताची कामं होत आहेत. त्यांनी देश आज आपला तिसऱ्या नंबरवर आहे, तो एक नंबरवर नेण्याकरता हे सगळे प्रयत्न करायचे. हे कशाकरता करायचं आहे? तर देशाकरता करायचं आहे. आपला देश मोठा झाला पाहिजे. ज्या दिवशी आपला देश मोठा होईल तेव्हा आपण सर्वसामान्य जनता मोठी होणार आहे. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहेत, शेतीच्या अवजारांचे प्रश्न आहेत, औषधाचे प्रश्न आहेत, खतं बी बियाण्यांचे प्रश्न आहेत. त्याला बाजारभाव मिळाली पाहिजे, बाजारपेठ निर्माण झाली पाहिजे, राष्ट्रीय बाजारपेठ निर्माण झाली पाहिजे, आंतरराष्ट्रीय बाजारपेठा निर्माण झाल्या पाहिजे. त्याच्याकरता पक्ष काय करतो, या सर्व गोष्टी सर्वसामान्य माणसापर्यंत जाऊन पोहोचवायच्या. अनेक जाती जमात्याची लोक आहेत, त्यांच्या धर्मस्थळाला भेटी द्यायच्या. इथं रेल्वे स्थानक आहे, त्या रेल्वे स्थानकाला जाऊन मला भेट द्यायची, तलाठी ऑफिसमध्ये जायचं आहे, ग्रामपंचायतीमध्ये जायचं आहे. जे आपले विरोधक आहेत वर्षानुवर्ष गावात, बाळासाहेब तुम्ही राग मानू नका, जरी मी तिथल्या काँग्रेस राष्ट्रवादी दोन्ही पहिली दुसरी तिसरी सगळ्यांकडे जाणार आणि त्यांच्याशी भेटी घेणार, मोदींचं काम सांगणार, पक्षाचं काम करणार, आणि त्यांना विनंती करणार की तुम्ही आमच्यामध्ये सामील व्हा. सगळा देश आमच्यामध्ये सामील झाला आहे, अनेक प्रश्न आम्ही मार्गी लावले, तर तुम्ही आता मागं राहू नका. निले साहेब, काका काका ह्याचे प्रमुख आहेत, तुम्ही इकडे बसा काका, तुम्ही तालुक्याचे संयोजक आहात आणि खरं तर तुम्ही इकडे बसलं पाहिजे, माझी खुर्ची आहे, इकडे बसा, तिकडे बसल्या काही लक्षात येत नाही. तर हे आपल्याला सर्व करायचं आहे. आता गुळूंचं जे गाव आहे, गुळूंचं एक हाती पडणारं गाव आहे, मग गुळूंच्यामध्ये सचिन लंबार्डेंना पाठवून आपल्याला जमणार नाही, तिथं कुणाला पाठवायचं? मंगलताई पवारांना पाठवू महिला म्हणून, की त्यांना ते गाव सोपं जाईल. पण जिथं आपल्याला जमणार नाही तिथे सचिन लंबार्डेंना पाठवलं पाहिजे. या ठिकाणी आमच्यासारखे नेते, मग मी असेल, वडळकर साहेब असेल, निलेश असेल, लंबार्दे साहेब असतील, आगट तालुक्यातले सर्व मोठे सचिन भाऊ असेल. सचिन भाऊ म्हटले चांगला तुम्हाला बूथ देऊ का, बेकरायचं म्हटलं नको. तर आपण वर्षानुवर्ष बोलतो, तिथं म्हणजे जे काही 4-5 इलेक्शन झालं त्यात खूप सुधारलं. मग ते म्हणले मी तुम्हाला आंबेगाव पठार दाखवतो. म्हटलं आंबेगाव पठारामध्ये आयुष्यात आपण पाटच लागू केलं आहे, पाटच लागू नाही, तिथे आपण करू. म्हटलं असा बूथ द्या जिथं काँग्रेसचं प्राबल्य आहे, त्या बूथवर मी जाऊन काम करतो फक्त, आणि तुम्ही सर्वांनी ते काम करायचं. जिथं 50 टक्क्यापेक्षा आपण कमी आहोत त्या गावामध्ये. आज माझ्यावर निलेश जगतापांनी जबाबदारी दिली, ते म्हटले तुम्ही निरेला जायला पाहिजे. म्हटलं बरं, तालुका अध्यक्षांचा जर आदेश तो आपण पाळतो आणि आज निरेमध्ये तुम्ही सर्वांनी जाऊन काय करणार आहे? मी आता निरेमध्ये आज काय करणार? मी आता इथले वयोवृद्ध जे लोक आहेत त्यांना भेटीगाठी घेणार आहे, त्यांचा सत्कार करणार.